श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण पंडित मिश्राजी महाराजांनी शिवपुराणात म्हणजेच ज्योतिषशास्त्रानुसार जून महिना म्हणजे 7 राशीसाठी अतिशय भाग्यशाली मानला जातो. या राशीच्या व्यक्तीचे शिक्षण, करिअर, नोकरीत उत्तम प्रगती तर होणारच आहे, त्याचबरोबर चिक्कार पैसाही मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या जून महिना करिअर, व्यवसाय, नोकरी, अभ्यास या बाबतीत कोणत्याही राशीसाठी लकी ठरेल. चला जाणून घेऊयात, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवपुराणानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाच्या एकत्रित येण्याने अनेक शुभ योग तयार होतात. एकाच राशीत 4 ग्रह एकत्र आल्यास चतुर्ग्रह योग तयार होतो. तर मैत्रिणींनो, 31 मे रोजी वृषभ राशी चतुर्ग्रही योग तयार होणारी आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु, सूर्य, शुक्र आहेत. 31 मे रोजी बुध, गुरु याने वृषभ राशीत प्रवेश केला आहे. अशा स्थितीत वृषभ राशीमध्ये चतुर्ग्रह योग तयार होईल, जो अनेक राशींना चौपट लाभ देणार आहे. ही योगायोगाचे फायदे आहेत. या राशीच्या लोकांना नक्कीच फायदा होणार आहे. त्यामध्ये पहिली रास आहे म्हणजेच वृषभ रास. तर चतुर्योगी शुभ योग हा फक्त वृषभ राशीलाच होतो. त्यामुळे या राशीच्या लोकांना चतुर्ग्रही योगाचेही शुभ परिणाम मिळतील. या 4 ग्रहापासून वृषभ राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल परिणाम मिळू शकतात. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थितीही पूर्वीपेक्षा अधिक चांगली होण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्यवसायात वृषभ राशीच्या लोकांना भरपूर नफा मिळणार आहे. तुमच्या कौटुंबिक जीवनात सुद्धा सुख, समाधान, आनंद राहणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना चतुर्ग्रही खूपच शुभ परिणाम मिळू शकतात. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या भौतिक सुखामध्ये वाढही होणार आहे. त्याचबरोबर बुधाच्या कृपेने सुद्धा नोकरीत पदोन्नत योग जुळून येत आहेत. या लोकांना वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. समजा तुमची प्रतिष्ठाही वाढेल. तुमचे जे अपूर्ण काम आहे ते लवकरच पूर्ण होणार आहेत. हीच शक्यता याच काळात आहे असे सांगितले जाते. त्याचबरोबर वृषभ राशी लोकांना जून महिना खूप छान जाणार आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना काही चांगल्या बातम्या ऐकायलाही मिळतील. यामुळे तुमचं मन सतत प्रसन्न राहणार आहे. व्यावसायिकांसाठी काळ अनुकूल राहणार आहे. तसेच गुंतवणूक करून तुम्हाला भविष्यात चांगले फायदे देखील मिळू शकतात.
तणाव आणि मानसिक समस्या या काळामध्ये कमी होतील आणि तुम्हाला जो संपूर्ण जून महिन्यामध्ये सकारात्मकता वाढेल. आता आपण पाहणार आहोत दुसरी रास म्हणजेच वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा वैवाहिक जीवन जून महिन्यामध्ये अतिशय चांगला राहू शकतो. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी या महिन्यात दूर होऊ शकतात. त्याचबरोबर अविवाहित लोक असतील तर त्यांनाही जोडीदार मिळू शकतात. करिअरमध्ये नवीन उंचीसुद्धा वृश्चिक राशीच्या.